ही आहे कांदा, मिरची आणि कोथिंबीर छानपैकी उन्हामध्ये वाळवून ठेवलेली आहे. तर आता मी जेव्हा पण बाजारामध्ये ही कोथिंबीर स्वस्त मिळते त्यावेळेस जास्त प्रमाणात ही कोथिंबीर घेऊन आपण त्याला चांगली कोथिंबीर निवडून घ्यायचं आणि त्यानंतर हे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर ही कोथिंबीर अशा पद्धतीने वाळवली तर वर्षभर आपण ही फोडणीसाठी वापरू शकतो. जेव्हा पण आपल्याला बाजारात कोथिंबीर महाग असेल किंवा घरामध्ये कोथिंबीर नसेल आणि आपल्याला स्वयंपाक करायचा असेल तर अशा वेळेस ही वाळलेली कोथिंबीर आपण वापरू शकतो. तर आता या ठिकाणी कोथिंबीर साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि ह्यामधलं पाणी निथळून देण्यासाठी मी हे एका चाळणीमध्ये ठेवते, म्हणजे त्यामधलं पाणी निथळून जाईल. आता उन्हाळा चालू झालेलाच आहे, त्याच्यामुळे उन्हाळा लागताच हे जेव्हा पण स्वस्त असतील मिरच्या, कोथिंबीर त्यावेळेस आपण अशा पद्धतीने ह्या गोष्टी करू शकतो, जेणेकरून नंतर ह्या आता उन्हाळ्यामध्ये ह्या कोथिंबीर मिरच्या महाग होत असतात, मग त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने त्याचा घरामध्ये पोहे बनवायचे असेल, उपीट बनवायचे असेल तर त्यावेळेस आपल्याला हे फोडणीसाठी वापरता येतात. अशाच पद्धतीने हिरव्या मिरच्यासुद्धा मी इथे स्वच्छ धुवून पाणी निथळण्यासाठी ठेवलेले आहे. ह्या मिरच्या अशा पद्धतीने आपण चिरून जर ठेवल्या वर्षभर तर आपल्याला केव्हाही हे फोडणीसाठी आपल्याला इथे या मिरच्यांचा वापर करता येतो. आणि ह्या मिरच्या कापून वाळून ठेवल्या म्हणजे फोडणीला तशाच्या तसाच टाकता येतात, कारण मिरच्या वाळल्यानंतर त्याला कट करता येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मी कोथिंबीर आणि मिरची स्वच्छ धुवून त्यामधील पाणी निथळल्यानंतर ते एका सुती कापडावर असं आपण पसरून द्यायचं आहे, म्हणजे ते कोरडे होते. अशाच पद्धतीने आपण कांदेसुद्धा करू शकतो. कांदा देखील अशा पद्धतीने जास्त प्रमाणामध्ये घेऊन तुम्ही कांदा असे उभे पातळ काप करून उन्हामध्ये वाळवून ठेवू शकता. त्याच्याही तुम्हाला कांद्याची पूड करता येईल किंवा बिर्याणीसाठी तोच कांदा तळून घेण्यासाठी सुद्धा त्याचा वापर होईल. जसं आपण बिर्याणीला ओला कांदा तळून घेतो ब्राऊन होईपर्यंत, तर हा वाळलेला कांदा लगेच तळून होतो. तर या ठिकाणी कांद्याचा असासुद्धा वापर करता येतो. तर ह्या ठिकाणी मी हे सगळे क्वांटिटी कमी प्रमाणात घेतलेलं आहे, तर तुम्ही हे जास्त प्रमाणामध्ये कट करून वाळून ठेवू शकता आणि वर्षभर हे चांगले कोरडे असे छान असे राहू शकतात. त्यामुळे कधी पण आपल्याला पटकन लागलं तर या तिन्हीपैकी कुठलीही गोष्ट आपल्याला वापरता येते. तर आता ह्या ठिकाणी मी कांदा असं बारीक चिरत आहे, कारण मला हे प्रीमिक्स बनवण्यासाठी हे मी गोष्टी करत आहे, त्याच्यामुळे प्रीमिक्स बनवण्यासाठी मी इथे कांदा कापून वाळून घेणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने जास्त प्रमाणामध्ये चिरून वाळून ठेवू शकता. आता हा कांदा मी फोडणीसाठी कापून चिरून ठेवलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला मिरच्यासुद्धा अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायच्या आहेत.
अशा पद्धतीने शेतकरी वर्गाने सुद्धा जशी कस्तुरी मेथी बनवली जाते त्याच पद्धतीने ह्या मिरच्या, कोथिंबीर आणि कांदे अशा पद्धतीने जेव्हा बाजारात मालाला भाव नसेल तर अशा पद्धतीने वाळवून त्याचं मार्केटिंगसुद्धा करायला काही हरकत नाही. तर आता या ठिकाणी कांदा कापून घेतला आहे, मिरच्यासुद्धा आपण कापून घेतलेल्या आहेत. आता कोथिंबीरसुद्धा अशाच पद्धतीने बारीक चिरून घेऊयात. कांदा, मिरची आणि कोथिंबीर अशा पद्धतीने एका ताटामध्ये मी पसरून घातलेली आहे आणि आता आपल्याला हे उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवायचं आहे. तर सकाळी जर ऊन चांगलं कडक पडले असेल तर संध्याकाळपर्यंत मिरची आणि कोथिंबीर 2 दिवसामध्ये वाळून जाते. तर आज पहिला दिवस, तर एक दिवस आपल्या इथे वाळून झालेला आहे. दुसऱ्या दिवशी बघा आपल्या इथे कोथिंबीर मिरच्या चांगल्या वाळलेल्या आहेत आणि हे आपण बाजूला काढणार आहोत. पण कांद्याला 3 दिवस ऊन लागणार आहे, त्याच्यामुळे कांदा ओला असतो आणि कांद्याला आपल्याला आज आणखीन एक ऊन द्यावं लागणार आहे. कोथिंबीर आणि मिरची आपली 2 दिवसातच चांगली वाळलेली आहे आणि याच्यामधले कोथिंबीर मिरच्या काढून घेऊयात आणि कांदा आपण वेगळा पुन्हा एकदा उन्हामध्ये वाळून घेऊयात. हे चांगलं वाळून झाल्याच्या नंतर इथे कोथिंबीर आणि मिरच्या आपल्याला स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे, जेणेकरून हे जास्त काळ चांगले टिकून राहतात. जेव्हाही गरज पडेल स्वयंपाकामध्ये ह्याचा तुम्ही वापर करू शकता. तर आता ह्या ठिकाणी कोथिंबीर आणि मिरच्या आपण भरलेल्या आहेत आणि तिसऱ्या दिवशी कांदा पुन्हा एकदा चांगला वाळला आहे. तर बघा छानपैकी इथे आपला कांदा कडक असा वाळलेला आहे, त्यामुळे इथे आता कांदा आपण बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि लवकरच याचा प्रेमिक्सचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येत आहे, तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.